महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे एक्स ट्विटर खाते हॅक झाले. त्यांच्या खात्यावर पाकिस्तान आणि तुर्की येथील व्हिडिओ दिसत होते. त्यांचे खाते सध्या रिकव्हर करण्यात आले आहे. पण उपमुख्यमंत्र्यांचे खातेच हॅक झाल्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली. राजकीय नेत्यांच्या सायबर हल्ल्यामुळे सुरक्षेचे प्रश्न पुन्हा चर्चेत आला आहे. यावरून राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे अधिकृत एक्स ट्विटर खाते हॅक झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. या खात्यावरून पाकिस्तान आणि तुर्की येथील व्हिडिओ पोस्ट झाले आहेत. या घटनेमुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आणि सोशल मीडियावर मोठी खळबळ उडाली. थोड्या वेळात एकनाथ शिंदे यांचे एक्स खाते रिकव्हर करण्यात आले आहे. पण ही घटना उच्चस्तरीय सायबर हल्ला आणि राजकीय हस्तक्षेप मानली जात आहे. सायबर पोलिसांकडून या घटनेचा तपास करण्यात येत आहे. खाते कोणी हॅक केले याचा शोध घेतला जात आहे. सायबर पोलिसांकडून IP address तपासले जात आहे. हे खाते कुठून हॅक करण्यात आले, त्यामागील हेतू काय होता याचा शोध घेतला जात आहे. अधिकाऱ्यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री शिंदे यांचं एक्स खाते 45 मिनिटांनी रिकव्हर करण्यात आले. या घटनेमुळे सरकारी अधिकाऱ्यांसह सर्वसामान्य लोकांच्या डिजिटल सुरक्षेवर प्रश्न उपस्थित राहू शकतात. सोशल मीडिया वापरताना प्रत्येकाने काळजी घ्यावी. वेळोवेळी आपल्या खात्याचे पासवर्ड बदलावेत. दरम्यान, राजकीय नेत्यांचे अधिकृत खाते हॅक होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. याआधी झारखंड मुक्ती मोर्चाचे JMM अधिकृत एक्स खाते हॅक झाले होते. त्यामध्ये धक्कादायक पोस्ट करण्यात आल्या होत्या.